शेळीपालक किंवा मेंढीपालक जे आहे, असा बोकड लक्षात ठेवा, ब्रिडिंगसाठी कधीच वापरू नये. कसा बोकड, तर बऱ्याच काही गोष्टी आपल्यासाठी आपल्याला माहीत नसतात आणि त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो, तो बोकड ॲक्टिव्ह जर नसेल तर तो बोकड शेळी भरवू शकत नाही. कसं आहे, बोकडा बोकडामध्ये प्रकार आहे. बोकड ॲक्टिव्ह असणं म्हणजे काय ते तुम्हाला सांगतो. तत्पूर्वी कसा बोकड वापरायचा नाही. जो बोकड शेळीच्या योनीचा वास घेऊन, नीट लक्ष द्या मी काय म्हणतो, किंवा जो बकरा मेंढीच्या योनीचा वास घेऊन जो तिच्या मागे लागतो, लक्ष द्या मी काय म्हणतो, तो बोकड किंवा तो बकरा हा अजिबात ॲक्टिव्ह नसतो. नॅचरली तो अजिबात ॲक्टिव्ह नसतो. तो बोकड कोणत्या जातीमधला आला तो सांगतो मी. असे बोकड शेळी माझावरती आणू शकत नाही किंवा मेंढी माझावरती आणू शकत नाही, कारण हे बोकड मेंढी किंवा शेळी योनीचा वास का घेतात ते मी सांगतो. त्या वासामध्ये किंवा चाटण करण्यामध्ये काय त्यांना म्हणजे त्यामुळे होतं काय, त्यांच्यामध्ये काय बदल होतात, तर लक्षात ठेवा, तो वास घेण्याच्या क्रियेमध्ये तो बोकड योनीच्या गंधाने ॲक्टिव्ह होणारा बोकड असतो. लक्ष द्या मी या गोष्टी ज्या सांगतो त्या. आणि मग तो या योनीच्या गंध मिळाला म्हणजे वास मिळाला की त्यानंतर तो ॲक्टिव्ह होणार आणि मग तो शेळीच्या मागे लागणार. जर त्या वासाने तो ॲक्टिव्ह नाही झाला तर शेळी माझावर असून सुद्धा तो भरवू शकत नाही. ध्यानात ठेवा, शेळीला असा बोकड लागतो आणि त्यातल्या त्यात तरुण बोकड लागतो 1 वर्षाच्या पुढचा बोकड जास्तीत जास्त 2 ते 2.5 वर्षापर्यंत बोकड वापरावा. बोकड 2 ते 2.5 वर्षाचा झाला की तो बोकड विकून दुसरा बोकड घ्यावा. शास्त्रीय कारणासह मी सांगितलं की बकरा किंवा बोकड वर्षातून 2 वर्षातून का बदलावा, ह्याचं मुख्य कारण हे आहे. आणि दुसरं कारण ह्याचं हे आहे की एकच बोकड कायमस्वरूपी ठेवल्यामुळं त्या बोकडापासून ज्या पाटी निर्माण होतात त्या पाटीला तो बोकड लागल्यामुळं होणारं जे अपत्य ते विकलांग तर जन्माला येतं, नाही तर अपंग जन्माला येतं. विकलांग म्हणजे अपंग जन्माला येतं, नाहीतर अतिशय पिल्लू बाहेर छोटं जन्माला येतं. ह्याला सेल्फ पॉलिनेशन किंवा सेल्फ फर्टिलायझेशन असं म्हणतात, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं माझ्या शेळी पालकांनी किंवा जे मेंढी पालक आहेत त्यांनी क्रॉस ब्रिडिंगला शक्यतो त्याच जातीचा बोकड न वापरता थोडासा उस्मानाबादी शेळ्या असतील तर शिरोईचा बोकड वापरा, बोरचा बोकड वापरा, कोटाचा वापरा, करोली कोटा वापरा किंवा दमास्कस वापरा, बोकडाच्या अनेक किंवा जमनापरी वापरा. तुम्हाला पिल्लं त्यांची अशी पडलेली दिसते. मात्र त्या झालेल्या पिल्लाला पुन्हा तो बाप दाखवायचा नाही, ध्यानात ठेवा. असलं गैरकृत्य आपल्या मार्फत हे होता कामा नये. तेवढे नियम जर आपण व्यवस्थितरित्या पाळले, अगदी छोटासाच व्हिडिओ आहे की असे बोकड सिलेक्ट करा की जे बोकड जात बदलून असले पाहिजेत. आणि त्यातल्या त्यात मी आणखीन एक दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो. बोकड निवडताना नेहमी लक्षात ठेवायचं, काळ्या रंगाचा असावा, ब्लॅक कलर असावा, नाहीतर तांबडा कलर असावा, नाहीतर शेरा कलर असावा. हे जे बाजारला मार्केटला जे माल नेतात लोक, हे आटी शाण्याला मी सांगत नाही, ध्यानात आलं का? माझे जे गोरगरीब शेतकरी आहेत की जे आपल्या आठवड्याच्या बाजारावरती ही पिल्लं घेऊन जाऊन विक्री करतात, अशा लोकांसाठी हे सांगतोय, कारण त्यांच्या शेडवर येऊन काय कोण बोकडं नेत नाही, त्यांना बाजारामध्येच घेऊन जावं लागतं. आणि बाजारामध्ये ह्या तीन कलरला काळा बांडा असला तरी सुद्धा चालतोय, काळा शेरा असला तरी चालतोय, काळा तांबडा असला तरी चालतोय. म्हणजे येणाऱ्या पिल्लांना जो कलर आहे तो कलर त्या पद्धतीचा येतो, लक्षात ठेवा. आणि आपला माल कुठल्याही मार्केटमध्ये जरी आपण घेऊन गेलो तर त्या मार्केटमध्ये आपल्या मालाला किंमत निश्चितच मिळते. आता हे सांगणं हे माझं काम आहे. पहा कसं आहे, यामधले काही जे अतिशाने ते अतिशानेच राहू द्या, त्यांच्या नादाला नका लागू. जे गोरगरीब बाहेर ज्यांची उपजीविका हे शेळीपालन मेंढीपालन याच्यावरती आहे त्यांनी या गोष्टी लक्षात ठेवायच्या. म्हैस गायच्या बाबतीत सुद्धा मी सांगतोय, क्रॉस ब्रिडिंगला उगं मोरामस आहे तिला मोराच भरवू नका शक्यतो. आणि एकाच ठिकाणचा रेडा कधीही दाखवू नये म्हशीला. या वेळेला इथला दाखवला, दुसऱ्या वेळेला दुसरा दाखवायचा. म्हणून जे डॉक्टर लोक येतात लक्षात ठेवा सिमेन भरवण्यासाठी, त्यांच्याकडून जर सिमेन ते बी एकाच डॉक्टराकडून नाही भरवायचं, कारण त्यांनी एका पर्टिक्युलर याच्यामधूनच सिमेंटच्या कांड्या आणलेल्या असतात. वेगवेगळ्या डॉक्टरांकडून भरवायचं, एकदा ह्या डॉक्टरांकडून भरवायचं, एकदा त्या डॉक्टरांकडून भरवायचं, पुढच्या वेताला नेक्स्ट डॉक्टर, असे डॉक्टर बदली करा. एकच डॉक्टर उगं येड्यासारखा, ते जी कंपनी आहे ती ठरलेली आहे, तिथं येणाऱ्या जी वीर्याच्या कांड्या आहेत त्या ठराविक बुल्सपासून तयार होणाऱ्या किंवा रेड्यापासून निघालेल्या सिमेन असतात आणि त्याच्यामध्ये व्हेरिएशन नको आहे, व्हेरिएशन नसतं. आणि जर वेगवेगळ्या अशा पद्धतीनं जर मी सांगतोय त्या पद्धतीनं जर असं गेला काय, आता शेळीपालनामध्ये बी तसंच करायचं. बाबा गेल्या वेळेला आपण शिरोई वापरला होता, आता या वेळेला आपण बिटलचा वापरून बघूया. पुढच्या वेळेला आपण समजा एखाद्याकडे शिरोई शेळी त्याला आपण उस्मानाबादी बोकड वापरून बघूया. म्हणजे बोकड 2-2.5 वर्ष हा चांगला, 1 वर्षापासून ते 2-2.5 वर्षापर्यंत चांगला ॲक्टिव्ह राहतो, लक्षात ठेवा. आणि हा ॲक्टिव्ह बोकडच तुमची शेळी आणि मेंढी कधीही वाण जाऊ देत नाही. ती माझ्यावर नसली तरी सुद्धा तिच्या मागे लागून मागे लागून तिला माझ्यावर आणतो. त्यासाठी बोकड हा किंवा बकरा हा पूर्ण शेळीपालन आणि मेंढीपालनाचा राजा आहे, एवढं लक्षात ठेवा. सांगणं हे माझं काम आहे, ऐकायचं का ना ऐकायचं हा तुमच्या बुद्धीचा प्रश्न आहे. ओके, रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.